मी रात्री जनावरांना वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, पण आमच्या प्रयत्नाला यश आलं नाही. पाण्याचा प्रवाह इतका होता आणि रात्री लाईट नसल्यामुळे आम्हाला काहीच कळालं नाही. त्यामुळे आम्ही आमचा जीव वाचवण्यासाठी आता बाहेर गेलो आहे. राहणार मुक्रमाबाद, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड इथला रहिवासी असून आम्ही गेल्या 5 ते 7 वर्षापासून शशिकला डेअरी फार्म या दूध संकलन केंद्राच्या मार्फत आम्ही इथं छोटासा सुरुवातीला गोठा केला होता, पण नंतर वाढत वाढत आम्ही 40 म्हशीपर्यंत गेलो होतं. आणि आमचं 40 म्हशी होत्या आमच्याकडे आणि 3 गिरगाय होत्या. आणि रात्री असा आसमानी संकट आला आमच्यावर की इथं काहीच राहिलं नाही. आम्ही बेरोजगार तरुण असल्यामुळे मी काहीतरी करून दाखवायची इच्छा होती माझी आणि त्या माध्यमातूनच मी हे सगळं केलं होतं. आणि माझं बघून मी जवळपास आमच्या एरियामध्ये 200-250 लोकांना म्हशी घेऊन दिलेल्या आहेत हरियाणा इथून. आणि त्या सगळ्या सगळ्या लोकांचं हे इथं वाढलेलं आहे. पण हे आज आमच्यावरच संकट आलेलं आहे. त्यामुळे शासनाने आणि सर्व आपल्या मित्रमंडळींनी जे काही मदत करता येईल ती मदत करावी.